मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या या चरित्र चिंतनाच्या मालिकेमध्ये आपण सध्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या मुखातून बाहेर पडलेली वेगवेगळ्या विषयांवरची बोधवचनं श्रवण करीत आहोत, त्यांचं चिंतन करीत आहोत, मनन करीत आहोत, त्यांचा अभ्यास करीत आहोत. कालपर्यंत आपण अनुसंधान या विषयावरची महाराजांची बोधवचनं श्रवण केली. आजपासून आपण महाराजांची संत या विषयावरची बोधवचनं श्रवण करणार आहोत. महाराज आपल्या निरूपणामधून, आपल्या संवादातून, आपल्या पत्रव्यवहारातून, आपल्या उपदेशातून संतांविषयी आपल्याला काय सांगतात ते ऐकायला तुम्हाला सगळ्यांना नक्कीच आवडेल. महाराज म्हणतात, संत सूर्यासारखे स्वाभाविक उपकार करतात.
सूर्याचं तेज कमी होत आहे असं शास्त्रज्ञ म्हणतात, मात्र संतांचं तेज मात्र वाढतच जातं. जगाच्या चालीनं चालू नका, संतांच्या चालीनं चाला, तरी आपण जगाकडून फसता कामाचे नाही. ज्या देहाने आपल्याला भगवंताच्या दर्शनाचा योग येणार तो देह ज्यांच्या पोटी आला त्यांच्याबद्दल पूज्य भाव असायला पाहिजे. तो भाव बाहेरून दिसला नाही तरी संताच्या अंतरात असतोच. ज्याला पुनर्जन्म नाही तोच संत बनतो, परंतु संत बनणं व्यावहारिकदृष्ट्या काही सुखाचं नसतं. श्रीमंत आईबापांच्या पोटी जन्माला आलेला मुलगा भीक मागताना पाहून आपल्याला त्याची कीव येते. त्याप्रमाणे मनुष्य जन्माला येऊन आपण दुःख करतो हे पाहून संतांना वाईट वाटतं. खालचे जीव इतके आहेत, त्यामध्ये मनुष्य जन्म येणं किती कठीण आहे. असा मनुष्य जन्म येऊन भगवंताची प्राप्ती नाही झाली तरी जीवाचं फार नुकसान आहे. संत आज्ञा करतो म्हणजे काय करतो, तर आपलं मन जिथं गुंतलं असेल तिथून त्याला काढण्याचा तो प्रयत्न करतो. उदाहरणार्थ आपलं मन पैशात अडकलं असेल तर तो आपल्याला मातीशी खेळायला सांगेल. माती आणि पैसा सारखा वाटेपर्यंत तो आपल्याला तसं करायला सांगेल. परमार्थामध्ये संतांचंच ऐकण्यात काय महत्त्व आहे, तिथं आईबापांचं का ऐकू नये? तर ज्याचं मन त्याच्या ताब्यात आहे, ज्याचं मन स्थिर झालं आहे किंवा ज्याचं मन नेहमी भगवंतापाशी आहे, अशाच ऐकण्यात विशेष आहे. आधीच संतांची भेट होणं कठीण, पण त्यांची भेट झाली तरी त्यांच्यावर विश्वास बसणं त्याहून कठीण असतं. म्हणून नामाचं साधन विशेष आहे. संत मिळणे कठीण आहे, पण त्यांचे ग्रंथ म्हणजेच त्यांचे विचार आहेत. शिवाय ते एकदा लिहिले की कायम असतात. आपल्या विचारांसारखे ते बदलावे लागत नाहीत. उदाहरणार्थ ज्ञानेश्वरी अशा ग्रंथातली एखादी ओळ घ्यावी आणि ती त्यांची आज्ञा समजून त्याप्रमाणे आचरण करण्याचा प्रयत्न करावा. भगवंत भक्तांची संकट नाहीशी करतो म्हणजे त्यांची प्रापंचिक संकट दूर करावी असं नाही. ती काय सहज दूर करता येतात, पण भक्ताला समाधानात ठेवून संकटे नाहीसे करण्याची शक्ती भगवंत देतो. भक्ताला तो नेहमी स्मरणात ठेवतो. असे भक्तच संत पदाला पोहोचतात.
आपण आणि संत यामध्ये मनुष्य या दृष्टीनं फरक नाही, तरी पण खूप मोठा फरक आहेच. संत हा जसं बोलतो तसं वागतो. आपण बोलतो चांगले आणि वागतो मात्र त्याच्या उलट. आपल्या स्वार्थाच्या आड कोणी आलं की आपण वाईट बोलतो. आपण नुसती नीतीची तत्व सांगतो तेव्हा अगदी चांगलं बोलतो, पण वागताना मात्र बरोबर त्याच्या उलट वागतो. कसं पहा, आपण सुख हवं असं म्हणतो आणि प्रपंच करतो, म्हणून नेहमी दुःखाने रडतो. यासाठी आपण अशी कृती करू की आपल्याला नंतर तसं बोलता येईल. संतांच्या देहाकडे पाहण्याचं कारण नाही, कारण त्यांचा देह आमचं काम करीतच नाही. तो परमात्म स्वरूप आहे. ही जी आपली भावना ती आपलं काम करते. संत अत्यंत दयाळू असतात, म्हणून आपले अवगुण घालविण्याचा उपाय म्हणजे सत्संगती होय. चांगल्या संतांच्या पदरात पडावे की ते आपली लाज राखतील. सत्पुरुष काही विद्वान नसतात. अतिविद्वान मनुष्य कोणी सत्पुरुष झालेला ऐकिवात नाही. कोणी आठव्या वर्षीच घरातून निघून जातो, कोणी लग्नातून पळून जातो, कोणाला लिहायला वाचायला येत नाही. असे लोक सत्पुरुष झालेले आढळतात. भगवंताच्या लीला पाहणाऱ्यांना खरा आनंद मिळतो. म्हणून संत नेहमी भगवंताविषयीच सांगत असतात. एखाद्या स्नान संध्याशील आणि सदाचरणी माणसाच्या अंगावर तेज दिसतं, कारण देहाला धरून झालेल्या कर्माचं ते तेज असतं. पण एखाद्या सत्पुरुषाच्या देहावर बाहेर तसे तेज कदाचित दिसणारही नाही. आत वावरणाऱ्या भगवंताच्या ज्ञानाला योग्य असा सत्पुरुषाचा देह असतो. भगवंताविषयीचं ज्ञान जसं जसं वाढत जाईल तशी तशी देहाची शक्ती वाढत जाते. सत्पुरुषाच्या देहामध्ये सूक्ष्म तत्व जास्त प्रमाणात असतात. मनानं संत बनायला पाहिजे. नुसतं बाहेरून संत बनणं हे पाप आहे. बाहेरून संत बनणं म्हणजे संतांचं सोंग घेणं. एखाद्या विद्वान माणसाची विद्वत्ता ओळखायला आपण थोडं तरी विद्वान झालं पाहिजे. त्याचप्रमाणे संत ओळखायला संतांच्या ठिकाणी असणारा गुण थोडा तरी आपल्या ठिकाणी असला पाहिजे. संतांचा मुख्य गुण म्हणजे ते भक्तीला चिटकलेले असतात.
संतपण असं काही सहजासहजी मिळत नाही. संतपणाविषयी तुकोबारायांचा एक अभंग फार प्रसिद्ध आहे. नाही संतपण मिळत हे हाटी, हिंडता कपाटे राणी वनी. हा तुकोबारायांचा अभंग संतपणाचं महत्त्व सांगणारा आणि संतपणाचा पत्ता सांगणारा प्रत्येक नामधारकाने अभ्यासावा असाच आहे. सत्पुरुषाच्या देहामध्ये सूक्ष्म तत्व जास्त प्रमाणात असतात. आत वावरणाऱ्या भगवंताच्या ज्ञानाला योग्य असा सत्पुरुषाचा देह असतो. भगवंताविषयीचं ज्ञान जसजसं वाढत राहील तसतशी देहाची शक्ती त्याच्या वाढत जाते. मनानं संत बनायला पाहिजे. नुसतं बाहेरून संत बनणं हे पाप आहे. एखाद्या विद्वान माणसाची विद्वत्ता ओळखायला आपण थोडं तरी विद्वान झालं पाहिजे. तद्वत संत ओळखायला संतांच्या ठिकाणी असणारा एखादा गुण थोडा तरी आपल्या ठिकाणी असला पाहिजे. संतांचा एक मुख्य गुण आहे आणि तो मुख्य गुण म्हणजे ते स्वतः भक्तीला चिकटलेले असतात. तुम्हाला असं वाटतं का की नाथांनी आणि समर्थांनी ज्ञानेश्वरीची पारायण करून नंतर आपले ग्रंथ लिहिले? संतांना ग्रंथ लिहिण्याची मुळीच हौस नसते. नाईलाज म्हणून ते ग्रंथ लिहित असतात. त्यांचं ज्ञान स्वतंत्र असतं आणि ते साक्षात भगवंतापासून आलेलं असतं. त्यामध्ये अर्थात मागल्या ग्रंथकारांनी सांगितलेल्या काही गोष्टी येणारच. नाथांच्या प्रपंचामध्ये खरी गंमत अशी होती, एखादा साधू बैरागी असून झाडाखाली बसला असेल तर तो स्वतः उपाशी आणि त्याच्याकडे येणारी मंडळी पण उपाशी राहतील. समर्थांच्याकडे कोणी गेला तर ते म्हणतील, मी भिक्षेची झोळी घेतो आणि तूही घे, आपण दोघेही भिक्षा मागू आणि जे मिळेल ते शिजवून खाऊ. पण गृहस्थाश्रमी संत असेल तर आपल्याकडे येणाऱ्याला तो वाटेल ते करून खायला घालील. प्रापंचिक लोकांना परमार्थाला लावायला संसारी संतच खरा उपयोगी पडतो. संतांनी लिहिलेले जे ग्रंथ असतात ते त्यांच्या मृत्यूपत्रासारखे आहेत असं ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. मुलं चांगलं वागतील अशी बापाला खात्री, तो कशाला मृत्यूपत्र लिहिल? तशी खात्री ज्याला नसते तो नाईलाजानं मृत्यूपत्र लिहितो. त्याप्रमाणे संतांनी हौसेनं किंवा विद्वत्ता दाखविण्यासाठी ग्रंथ लिहिलेले नाहीत.
आपल्यासारख्या जडजीवांचे कल्याण व्हावे ही तळमळ त्यांना होती, म्हणून त्यांनी ग्रंथ लिहिले. भगवंत हा या दृश्य जगाच्या बाहेर राहतो. सत्पुरुषाला भगवंत भेटलेला असतो, म्हणून सत्पुरुष हा देहाने या जगात राहतो असं दिसलं तरी अंतर्यामी तो भगवंतापाशीच बसतो. म्हणून आपण सत्पुरुषाकडे जात असताना या जगातल्या वस्तूंविषयी वासना धरून गेलो तर ते योग्य नव्हे, ते सर्वार्थाने अयोग्य असंच आहे. देहाच्या आधारानं भोगण्याची या जगामधली जी सुखं आहेत त्यांचे मार्ग सत्पुरुषांपेक्षा आपण प्रापंचिक लोकच जास्त जाणत असतो. परंतु देहाच्या पलीकडे असणारे आणि कायमचे टिकणारे आणि देहाला विसरून आणि देवाला स्मरून मिळवायचे असे जे भगवंताचे सुख आहे ते प्राप्त होण्याचा मार्ग समजावून घेण्याकरता का होईना आपण सत्पुरुषांकडे गेलं पाहिजे. ओवी, पुराण, सत्पुरुषांचे ग्रंथ यांचा आपल्या जीवनाशी निकट संबंध असतो. असल्या ग्रंथांमध्ये त्याच्या व्यवहारामध्ये उपयोग करता येईल अशी गुपितं दडली असतात, असा वेदांत सांगितलेला असतो. विद्वान हा कल्पनेनं सत्य स्वरूपाचं वर्णन करतो, पण संत मात्र निश्चयानं, खात्रीनं आणि अनुभवाने ते रूप काय आहे असं आपल्याला सांगतात. अगदी नास्तिक जरी झाला तरी त्याला हे कबूलच करावं लागेल की मला जेवढं कळलं आहे त्याच्या पलीकडे आणखीन जगत आहे. त्याला संत सांगतो की मी दाखवतो त्या मार्गाने जर तू गेला तर मी जे पाहिलं ते सगळं काही तुलाही दिसेल. संतांना त्यांच्या लक्षणावरून आपल्याला ओळखता येणार नाही. पुस्तकामध्ये दिलेली जी संत लक्षणं असतात त्यांच्या पलीकडे संत असतो. त्याला ओळखायला आपल्या अंगी थोडं तरी भगवंताचं प्रेम असायला पाहिजे. संताजवळ आपल्या मनाला समाधान का वाटतं याचं कारण असं आहे, आपण आपल्या अंगाला अत्तर लावलं की त्याचा सुवास आपल्याला येतोच, पण आजूबाजूच्या लोकांनाही येतो आणि त्यामुळं त्यांना मग आनंद मिळतो. त्याप्रमाणे ज्याचं अंतःकरण शुद्ध आहे तो म्हणजेच संत स्वतः आनंदी असतोच, पण त्यामुळं भोवतालचं वातावरण सुद्धा आनंदाचं बनतं. नाहीतर कित्येक साधू दगड मारतात किंवा शिव्या देतात तरी लोक त्यांच्या मागे लागतात. याचं कारण काय? त्यांच्या शिव्या या आशीर्वादासारख्या असतात. त्यामध्ये सुद्धा दुष्टबुद्धी नसते, तर त्यातही कृपादृष्टीच असते.
जो खरा अनुभवी आहे तो बोलणारच नाही, आणि बोललाच तर फार थोडं बोलेल, ते उत्तम आहे. अनुभवी खरा, पण जो नाईलाज म्हणून बोलतो तो आपल्यापेक्षा थोडा कमी समजावा. दुसरा कोणीतरी बोलल्याशिवाय लोकांना कळणार कसं, म्हणून हे लोक कमीपणा पत्करूनही पुष्कळ बोलतात. पण अनुभव नसताना उगीच शब्द पांडित्य करणारे हे अगदी खालच्या दर्जाचे होत. ज्याला अनुभवच कमी त्याला शब्द पांडित्य विपुल असतं. सत्पुरुषांना प्रसिद्धीची किंमत नसते, कारण तो लोकांच्यात नसतोच, त्याच्या शिष्यांनाच त्याचं महत्त्व असतं. गाईची कास मालकानं पिळली तर दूध येतं आणि चोरानं पिळली तरी दूधच येतं. त्याप्रमाणे संत जे काही बोलतील ते जगाच्या कल्याणाकरताच असतं. साधू जरी झाला तरी त्याच्या व्यवहाराला थोडं मानावंच लागतं, त्याला व्यवहार थोडा तरी पाळावाच लागतो. परमार्थ न ऐकणारा दोषी आहे, परंतु तो ऐकत नसताना त्याला सांगणारा त्याहूनही दोषी समजावा. हा असा दोष पत्करून सुद्धा संत जगाला परमार्थ सांगत असतात, त्याचा फायदा आपण करून घेतला पाहिजे. सत्पुरुष जे गातील तोच राग समजावा. तुकाराम बुवा नुसतं विठ्ठल विठ्ठल म्हणत, पण त्याची गोडी आपल्या गाण्यामध्ये सुद्धा नाही. आपण नोकरी केली तर आपला मुलगा नोकरीच करील असं काही नाही. तसंच जो भगवंताचा आहे त्याचा मुलगा त्यामुळे भगवंताचा असेलच असं नाही. संतांचे नातेवाईक संतच असतात असं कुठं आहे? आपल्या वडिलांचं पत्र जर आपल्याला आलं तर आपण त्यातलं अक्षर न अक्षर वाचतो. तसं ज्ञानेश्वरी, दासबोध हे ग्रंथ अगदी मनापासून वाचावेत आणि आपल्या आचरणात आणावेत. मोठमोठ्या संतांनी प्रपंच केला खरा, परंतु तो सुखासाठी केला नाही. गाडीत बसायला मिळावं म्हणून कोणी गाडीत बसत नसतो, तर आपल्या स्टेशनावर जाण्यासाठी मनुष्य गाडीचा आधार घेतो. तद्वत संतांनी प्रपंचाचा आधार घेतला. मुख्य लग्न पाच दहा मिनिटांचंच असतं, पण आपण आधी चार दिवस आणि नंतर चार दिवस त्याचा सोहळा करतो. त्याप्रमाणे दासबोधासारख्या ग्रंथामध्ये मुख्य विषय थोडाच असतो, पण तो समजावून देण्यासाठी मागे पुढे पुष्कळ सांगावं लागतं. आपण वेदांत नुसता लोकांना सांगतो, पण संत वेदांत स्वतः आचरणात आणतात आणि निस्वार्थ बुद्धीनं ग्रंथ लिहितात. त्यांच्यावर कठीण प्रसंग आला तरी ते डगमगत नाहीत. ज्याचं अंतःकरण शुद्ध असतं त्याची शिव्यांची भाषा सुद्धा बोचत नाही.
औषध काय आहे हे न कळता सुद्धा रोग्यानं ते श्रद्धेनं घेतलं तर त्याला गुण येतो. एखाद्याला स्वयंपाक करता आला नाही तरी त्याला अन्नाची चव समजते आणि तो पोटभर जेवू शकतो. हे जसं खरं त्याप्रमाणे एखाद्याला ज्ञानाचा अनुभव येईल, पण शब्दानं त्याला सांगता येईलच असं नाही. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी संतांविषयी जो काही आपल्याला उपदेश केलाय किंवा संतांविषयी जी काही बोधवचनं सांगितली आहेत ती आपण अशीच या पुढच्या भागातही क्रमशः पाहणार आहोत. सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी हे आगामी भाग जरूर पाहावेत. आजचा भाग आपण इथे थांबूयात आणि आजचं हे चिंतन महाराजांच्या पायावरती वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला आपण महाराजांच्या पुढील चरित्र चिंतनाकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.